मी Arun Ghodke. Shivchintan शिवकालानंतरही रायगडावरती इसवी सन सतराशे तेहतीसमध्ये मोठ्या प्रमाणात तोफा आणि तोफगोळे असल्याची नोंद एका कागदपत्रामध्ये सापडते. युद्धावरील बराच दारुगोळा वापरण्यात आला आणि युद्धानंतर गडावर शिल्लक युद्ध साहित्य मोजण्यात आले. ते असे होते: शेहेचाळीस तोफा, बत्तीस बंदुका, बत्तीस लहान तोफा, तीस हजार एकशे एकोणपन्नास बंदुकीच्या गोळ्या, तीन हजार अठरा तोफांचे लहान गोळे, सातशे नऊ जंगी म्हणजे मोठे गोळे, तोफेला लागणारे दारूचे अकरा पिंपे, एवढा पोक्त सरंजाम होता. या काळामध्ये गडाचे महत्त्व कमी झाले होते. तरीही गडावरील आणि युद्धानंतर शिल्लक तोफगोळ्यांचा आकडा पाहिला म्हणजे शिवकाळात म्हणजे इसवी सन सतराव्या शतकामध्ये गडावरती कितीही मोठ्या प्रमाणात दारुगोळा आणि तोफेला लागणाऱ्या दारूंचा साठा करून ठेवला होता याचा अंदाज करता येतो. सिंधुदुर्गावरती इसवी सन अठराशे बारामध्ये दोनशे तोफा होत्या. तसेच जलदुर्गांच्या संरक्षणासाठी तोफा मोठ्या प्रमाणात ठेवीत. दोनशे तोफासाठी लागणारे तोफगोळे, त्यासाठी लागणारी तोफांची दारू सिंधुदुर्गाच्या कोठारात ठेवत. एका तोफेला पन्नास गोळे जरी धरले तर दारू कोठारामध्ये किमान दहा हजार गोळे असणे गरजेचे होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.